Concrete jungle rules the night. Shadows sharp.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही मागचा व्हिडिओ आपला अमृत पॅटर्नचा बघितला आणि सलग आपण दुसरा व्हिडिओ सुद्धा टाकून आणलाय फक्त तुमच्या डिमांडनुसार. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामधले शेतकरी आणि गावाचं नाव, संपूर्ण जे काही नियोजन आहे, त्यांचं अंतर आहे, खताचं नियोजन आहे, फवारणीचं नियोजन, सगळ्या गोष्टी आपण आता म्हणतो कापूस किती निघाला आहे, त्यानंतर खर्च किती आला आहे, सगळ्या संपूर्ण डिटेलमध्ये आणि ते त्यांचा काही कॉन्टॅक्ट नंबर आहे शेतकऱ्यांना, ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये सांगणार. तर नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार भाऊ, तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
नमस्कार. मी रमेश पाडसेकर, गाव भिसनी, तालुका जिल्हा यवतमाळ. मी याच वर्षी हे पट्टा पद्धत लावलेली आहे.
तर तुमचं पहिलं वर्ष आहे मित्रांनो, पहिलं वर्ष आहे या शेतकऱ्यांचं आणि तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही प्लॉट बघा.
पहिलं वर्ष आहे.
हे जे नियोजन आहे, कोणतं नियोजन आहे?
हे आपले श्री अमृतराजे देशमुख यांच्या नियोजनाखाली केलेलं आहे अमृत पॅटर्न पट्टा पद्धत.
अमृत पॅटर्न नियोजन.
हो, मी फक्त त्यांचे व्हिडिओ पाहूनच केलेला प्लॉट आहे हा.
तर बघा मित्रांनो, फक्त YouTubeवर व्हिडिओ बघून, नाहीतर तुम्ही जे आहे अमृत पॅटर्न प्ले स्टोअरवर जाऊन सुद्धा तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता किंवा पर्सनली दिनेश भाऊंना किंवा अमृत काकांना कॉल करून सुद्धा तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. पण यांनी कोणालाही त्रास न देता डायरेक्ट YouTubeवर जाऊन यांनी पूर्ण माहिती काढून जे आहे पूर्ण नियोजन केलेलं आहे. तर सर्वप्रथम तुमचं जे काही अंतर आहे, तुम्ही अंतर सांगा.
हे अंतर आहे 7 बाय 5, दोन झाडातलं अंतर आहे 1 फूट. मी हे 1 जूनला लागवड केलेली आहे, 1 जून 2025.
7 बाय 5 बाय 1.
एक पहिलं वर्ष आहे.
आणि तुमचं हे पहिलं वर्ष आहे का? तर पहिलं वर्ष करताना तुम्हाला थोडीशी भीती वाटली नाही का की एवढं मोठं अंतर टाकत आहे?
नाही, भीती वाटायची, पण आता का, आता आपली शेती आहे तर करून पाहिले काही हरकत नाही म्हटलं. आता ते लोक सांगून राहिले एवढं, तर करून पाहिले काही हरकत नाही, म्हणून मी हा प्रयोग केला आहे आणि तो मी सक्सेस झालो.
बरोबर. बरोबर. नाही, बिलकुल. सगळ्या प्रथम तुमचं अभिनंदन करतो की एवढा जबरदस्त प्लॉट या शेतकऱ्यांनी आणलेला आहे आणि खरंच शेतकरी सुद्धा स्वतः सुद्धा एवढे सॅटिस्फाईड आहे, त्यांची खुशी त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे.
धन्यवाद.
नक्कीच असा पाहण्यासारखा प्लॉट आहे. तर त्यांचा नंबर सुद्धा आपण समोर मागणारच आहे. तर आता तुम्ही सांगा की याला आता खत नियोजन किती केलं आहे?
खत नियोजन मी याला 5दा खत दिला आहे एका बॅगनी आणि शेवटी 3 बॅग युरिया दिला एकरी.
हा, हे पूर्ण नियोजन तुम्ही अमृत पॅटर्ननुसार केलं आहे.
अमृत पॅटर्न शेड्यूलप्रमाणे जे काय आहे ते.
ठीक आहे, जे काही हा. आणि फवारणी किती झाल्या तुमच्या?
फवारण्या झाल्या असेल 7-8. मी थोडंसं काही बिमारी रोग जास्त आल्यामुळं मी थोडं फवारण्या जास्त घेतलेल्या आहे.
बरोबर आहे, बरोबर. पहिल्या वर्ष असल्यामुळे थोडंसं आपल्या नियोजनात फेरबदल होत राहते, पण जे काही 7, 8, 9, 10 फवारण्या त्यांच्या जे काही झाले असेल, पण प्लॉट जो आहे खरंच खूप सुंदर असा प्लॉट आहे.
हो.
आणि आतापर्यंत त्यांना तुम्हाला कापूस किती निघाला या प्लॉटमध्ये?
आता मला 17 क्विंटल कापूस निघालेला आहे एका एकरमध्ये.
एका एकरमध्ये 7 बाय 5 जे काही 7260 झाडं बसतात एका प्लॉटमध्ये आणि त्यामधले सुद्धा 1000 झाडं आपण जे अमृत पॅटर्न नियोजनने जे काही वांज, नरगा, नॉन बीटी झाडं काढतो, म्हणजे ओव्हरऑल 6000 झाडामध्ये त्यांचा 17 क्विंटल कापूस ऑलरेडी निघालेला आहे.
हो हो, ते काढले मी.
आणि तुम्ही पराठी बघू शकता. ठीक आहे, आता आमची हाईट आहे जवळपास 6.5 म्हणजे 5 फूटच्या जवळपास हाईट आहे. ठीक आहे, आणि कपाशी बघा 8 फूट ऑलरेडी गेलेली आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर सुद्धा याची वाढ चालू आहे. थोडासा याला रोग आहे आणि फवारणी घेतली की हा सुद्धा कव्हर होऊन जाणार. तर यांचा जो प्लॉट आहे थोडासा काय म्हणते रोगराईमुळे खतम झाला होता किंवा यांचं नियोजन थोडं चुकलं होतं. त्यानंतर तुम्हाला जे आहे अमृत काकांनी या प्लॉटला भेट दिली, ठीक आहे.
हो, भेट दिली होती.
नंतर तुम्ही त्यांचं नियोजन केलं आणि पुन्हा हे नियोजन पुन्हा जे प्लॉट आणि डेव्हलप केला, म्हणजे बघा एक प्रकारचं यांनी ज्या फरदळ या प्लॉटची घेणं चालू केलेली आहे आणि म्हणजे विश्वास सुद्धा होत नव्हता असा त्यांचा पहिले प्लॉट होता आणि आता प्लॉट बघा यांचा खरंच वेगळा एकदम नियोजनी प्लॉट बनलेला आहे.
नियोजन केलं पुन्हा.
यावर्षी तुमचा म्हणजे खर्च किती आलेला आहे?
खर्च आला आहे मला 35,000 रुपये एकरी.
35,000 रुपये. आणि जेव्हा तुम्ही मागं पारंपरिक मध्ये करतो तेव्हा किती खर्च होतो?
पारंपरिकमध्ये करायचा कधी कोण्या वर्षी 55, कोण्या वर्षी 60, कोण्या वर्षी 50, कोण्या वर्षी 45.
बघा मित्रांनो, हे जे आहे बघा हे शेतकऱ्याचं म्हणणं आहे, एका शेतकरी खोटं बोलत नाही.
खर्च खूप जास्त व्हायचा.
बघा 35,000 आणि पारंपरिक मध्ये 55 ते 60,000 आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही पारंपरिक मध्ये किती उत्पादन होत होतं?
पारंपरिकमध्ये 12, 10, 11 क्विंटल कापूस व्हायचा.
मॅक्स टू मॅक्स 12 क्विंटल.
हो.
पण यांचा पहिलाच तोडा बघा 17 क्विंटल निघालेला, म्हणजे आजच जे अमृत पॅटर्न हे पास झालेलं आहे, ठीक आहे. कारण शेतकऱ्यांना विश्वास बसत नाही, कपाशी अशी होत नाही, उत्पादन असं निघत नाही, म्हणून हे जे आहे सगळ्यांना सांगणं महत्वाचं आहे. नक्कीच प्रॅक्टिकल जे आहे हे नियोजन आहे. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या सबस्क्रायबरना द्या.
7499852443.
मित्रांनो, यांना जे आहे तुम्ही तुमचं नाव काय म्हटलं?
रमेश पाडसेकर.
रमेश भाऊंना तुम्ही कॉल करून नक्कीच दिनेश भाऊंना न डिस्टर्ब करता मला असं वाटतं की यांना जर तुम्ही कॉल केला तर नक्कीच हे सुद्धा तुम्हाला चांगल्या रीतीने सुंदर प्रकारे नियोजन तुम्हाला सांगणार आणि चांगल्या प्रकारे तुम्ही सुद्धा जे आहे उत्पादन घेऊ शकता. तर धन्यवाद भाऊ.
नमस्कार, धन्यवाद. खरोखर हे जे पद्धत आहे ना, हे एकदम चांगली पद्धत आहे.
चांगली पद्धत आहे.
प्रत्येक कास्तकारांना तर मला तसं वाटते का लावायलाच पाहिजे.
बरोबर बरोबर आहे.
खरोखर चांगली पद्धत आहे. कमी खर्चात जास्त उत्पन्न, ते बिलकुल 100% खरं आहे अमृत.
बरोबर आहे. कारण मी सुद्धा हेच करतो, अमृत पॅटर्नच पूर्ण शेती करतो कमी खर्चात, खरंच खूप सुंदर आहे.
हो, आणि करायलाच पाहिजे कास्तकारांना.
बिलकुल बरोबर बरोबर आहे.
ते पारंपरिक सोडून द्या आता. आता हे जे नवीन पद्धत आणली आहे अमृत काकांनी, ते चालू पद्धत चालू करा.
हो बरोबर आहे.
आणि खरोखर याच्यातनं उत्पन्न भरपूर आहे.
नाही ना तुमच्या, हा
मला तर 100% अनुभव आला का उत्पन्न खरोखर होते आणि 100% होते. आज मी आजमावलं बी, अनुभव बी आहे.
बरोबर. आणि तुमच्या प्लॉटमध्ये बोंडसळ नाही, कसल्या प्रकारचा रोग काहीच नाही आहे.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तर खरंच खूप चांगल्या प्रकारे तुम्ही नियोजन केलं आहे.
नियोजन एकदम काटेकोरपणे केलं आहे आपण.
बरोबर.
100% नियोजन केलेलं आहे.
असे शेतकरी आपल्याला सगळ्यांना हवे आहे. तर मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जे आहे जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण अशी प्रॅक्टिकल माहिती जी आहे शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, जेणेकरून शेतकरी समोर गेला पाहिजे आणि चांगलं मार्गदर्शन त्यांना मिळालं पाहिजे. म्हणून नक्की शेअर करा आणि लाईक करा. काही प्रॉब्लेम तर नक्की कमेंट करा. भेटूया, धन्यवाद.